इयत्ता-तिसरी, विषय इंग्रजी, पान number 44. Read the name of the letter. अक्षराचे नाव वाचा. Ball, B, BALL, ball म्हणजे चेंडू. बीचा आवाज ब असा होतो. वाचन कसं करायचं? B for ball. Cat. सीचा मराठीमध्ये आवाज क असा होतो. CAT, cat म्हणजे मांजर. वाचन C for cat. Pot, P, पचा आवाज प असा होतो. POT, pot. Pot म्हणजे भांडे. वाचन P for pot. Tiger, T, टीचा आवाज ट असा होतो. TIGER, tiger म्हणजे वाघ. T for tiger. Trace the letter with your finger. Trace it with a pencil. Copy the letter in your notebook. अक्षरे बोटाने गिरवा, पेन्सिलने गिरवा, तुमच्या वहीत पाहून लिहा.
इथे काही इंग्रजी अक्षरं दिलेली आहे आणि ती चार रेघेमध्ये कशी लिहायची हे इथं आपण पाहणार आहोत. तोपर्यंत तुम्हाला मी एक युक्ती सांगणार आहे, इंग्रजी अक्षरं कशी लिहायची. बघा, आता आपण प्राणी पाहतो, प्राण्यांना शिंगे कशी असतात? वरच्या बाजूला असतात आणि शेपूट ही खालच्या बाजूला असते. तसंच आपण इंग्रजी अक्षरं कशी लिहायची या युक्तीनुसार आपण लिहिणार आहोत. आता बघा, हे बी अक्षर आहे, ज्याला शिंग आहे ते वरच्या तीन रेषेमध्ये अक्षर लिहायचं, ज्याला शेपूट आहे ते खालच्या तीन रेषेमध्ये अक्षर लिहायचं. इथं दाखवले बघा. आणि ज्याला शिंग आणि शेपूट पण नाही ते मधल्या दोन रेघेमध्ये लिहायचं. समजलं ना? ही युक्ती वापरून आपण इंग्रजी अक्षरं लिहिण्याचा सराव करणार आहोत. आता बघा, इथे अक्षर दिलेलं आहे बी. आता बी कसं लिहायचं पाहूया. याच्यावरूनच गिरवून दाखवणार आहे. पहा, एक, दोन. बघा, शिंग आहे म्हणून वरच्या तीन रेषेमध्ये बी लिहायचं. 1, 2. आता सी, शिंग पण नाही आणि शेपूट पण नाही, म्हणजे मधल्या दोन रेषेमध्ये कसं लिहायचं बघा, वरून खाली सी असं लिहायचं. येते ना लक्षात? आता पुढे पहा, पी. पी आता शेपूट आहे पीला, म्हणजे खालच्या तीन रेषेमध्ये पी लिहायचं. बघा, 1, 2 असं म्हणत म्हणत पी लिहायचं. आता पुढे पहा, टी अक्षर आहे. तर बघा टीला काय आहे रे? शिंग आहे, म्हणजे वरच्या तीन रेषेमध्ये टी लिहायचं. तर बघा आता 1 आणि 2 असं टी अक्षर चार रेघेमध्ये लिहायचं. म्हणजे समजलं ना आता b,c,p आणि टी चार रेघेमध्ये कसं लिहायचं? लिहिताना चुकायचं नाही. अंकांचा वापर करून ही अक्षरे लिहायची. आणि मी तुम्हाला आता युक्ती एक सांगितलेली आहे, ती युक्ती तुम्हाला आवडली ना?
Draw the letter in the air. Draw it with a finger on the back of your friends. अक्षर हवेत काढा. तुमच्या मित्राच्या मैत्रिणीच्या पाठीवर बोटाने काढा. होमवर्क b,c,p,t लिहिण्याचा सराव करा. ही अक्षरे चार रेघेमध्ये लिहा. धन्यवाद.